हॅलो, नमस्कार सर, फायनान्स कंपनीतून बोलते.
हा, बोला ना मॅडम.
सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
हा, लोन पाहिजे ना मॅडम.
हां, ओके, लोन पाहिजे.
हा, पाहिजे ना मॅडम.
बँकमध्ये खातं आहे का सर आपलं?
बँकमध्ये नाही खात मॅडम, मी घरीच खातोय.
घरीच खातं आहे?
हो.
बरं सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
अहो मॅडम, म्हणलं ना तुम्हाला लोन पाहिजे मला.
ओके सर, तुम्ही काम काय करता?
अहो मॅडम, मी खेकडं मासं पकडतोय.
सॉरी, तुमचा बिझनेस काय आहे सर?
अहो तेव्हाच बिझनेस आहे मॅडम, खेकडे मासे पकडायचा.
खेकडे मासे?
हा.
मग खेकडे माशावरती कसं लोन भेटेल सर तुम्हाला?
हा बघा की मॅडम, भेटलं तर. व्यवसाय साधा आहे का? प्रत्येक माणूस आजकाल मच्छी खेकडे खातोय ना, लागत नाही का त्याला खायला?
हं. आणि त्याच्यासाठी कुठं लोन घेतात का सर?
अहो मॅडम, मला लोन कशासाठी पाहिजे माहिती का तुम्हाला?
हां, बोला.
अहो मॅडम, तुमच्याकडून लोन घेऊन मी एक जाळं घेणार आहे, जाळं.
काय घेणार आहे? जागा?
जागा नाही हो मॅडम, जाळं जाळं.
कसलं जाळं?
अहो मॅडम, त्यानं तीन चार कामं व्हावा, मासे पण पकडता यावा आणि पाण्यात टाकून ठेवलं तर खेकडे पण त्याला लटकून राहावं, म्हणून जाळं घ्यायचंय मला.
अहो सर, ते तर कोठे पण बाजारात भेटतंय, त्याच्यासाठी तुम्हाला लोनची काय गरज आहे मग?
अहो मग ते घ्यायला तर पैसे नाहीत माझ्याकडे, म्हणून म्हणाले तुम्हाला मला लोन द्या तर.
नाही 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 सर, त्याच्यासाठी नाही लोन देऊ शकत आम्ही.
हा मग कशासाठी लोन देतात तुम्ही?
तुमचा मोठा काही दुसरा बिझनेस आहे का?
अहो मग माझा बिझनेस कुठं मी म्हणतो छोटा आहे, मोठाच बिझनेस आहे हो. अख्खा तलाव आहे माझ्याकडे 2-3 एकरचा.
अहो सर, खेकडे मासेसाठी कोण लोन घेत असतंय का? आणि त्याच्यासाठी आमची कंपनी काय पागल आहे का तुम्हाला लोन द्यायला?
अहो अहो मॅडम, बघायचं आपल्या मोठ्या साहेबाला विचारून देतात का म्हणून लोन.
अहो सर, तुम्ही एक काम करा, काहीतरी मोठा बिझनेस चालू करा, मी तुम्हाला लोन देते.
मोठा बिझनेस काय आता डाका करू का चालू टाकायला बँकेवर?
काय टाकायला?
डाका टाकू का म्हणलं बँकेवर, मोठा बिझनेस.
सॉरी, डाका म्हणजे काय?
अहो दरोडा घालू का म्हणलं एखाद्या बँकेवर?
नाही नाही, असं करू नका हो. स्वतःचा बिझनेस स्वतः काहीतरी काम करा आणि आमच्या कंपनीला दाखवायला ठेवा, त्याच्यावरती तुम्हाला लोन भेटल. हे तळ्यातले खेकडे मासे त्याच्यावरती सर लोन भेटतं का? शिक्षण झालंय का तुमचं?
हा मग तुमच्या साहेबाला सांगा मग, ह्यांचा लय मोठा बिझनेस आहे आणखी एक डुकरं पकडायचा.
अहो सर, तुम्ही पागल सारखे काय बोलताय? खेकड्याचा आणि माशाचा कुठे व्यवसाय असतो का?
हा मग काय व्यवसाय नाही तर काय लोक काय खातेत लोक?
<laughs> हो, ते खायचे, लहान मुलगा सुद्धा तळ्यात जाऊन पकडून घेऊन येऊ शकतो. काय तुम्ही पागल सारखे बोलताय, खेकड्या माशावरती लोन मागताय.
हा काय मॅडम, खेकडं पकडणं मासं पकडणं तुम्हाला काय आंडू पांडू लोकांचा खेळ दिसायला काय हो?
अरे नाही नाही सर, माझ्याकडून लोन भेटणार नाही. तुम्ही काहीतरी खूप मोठा व्यवसाय करा, तुम्हाला मग मी लोन देते.
हे मॅडम, असं म्हणलं ना मग फोन कशाला लावतो तो मॅडम? मग वेस्टेड टाइम घालतात माझे, तुमच्यामुळे माझे 10 मासे गेलेत आता पाण्यात.
अहो सर, तुमचं क्रेडिट चांगलं होतं म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे हो.
अहो क्रेडिट चांगलंच आहे माझं. तुमच्या बँकेमध्ये एका माणसाचं क्रेडिट नसेल तसं माझं क्रेडिट आहे. तुम्ही स्कोअर बघू शकता माझा सिबिलचा.
हो ना, मग समजून घ्या ना, मी त्यासाठीच मग तुमचा सगळ्यात नंबर का निवडला असेल का तर तुमचा काहीतरी चांगला बिझनेस असेल म्हणूनच कॉल केला ना. तुम्ही तर काय खेकडे मासे धरताय. अरे देवा.
खेकडं मास मी तुम्ही काय आंडू पांडू समजायला का खेकडे मासे पकडणाराला कसं बोलायला तो मॅडम तुम्ही?
ते आंडू पांडू काय असतंय बरं? म्हणजे ते आंडू पांडू तुमचे मित्र आहेत का? त्यांना पाहिजे का लोन?
हा ओ मॅडम, ऐका तुम्ही कुठाला विषय कुठं नेताय जरा. कसं हो मॅडम, तुम्हाला लय सांगा लागतंय हो.
आता अहो सर, तुम्हीच बोलताय ना अंडू पांडू, म्हणून मला वाटलं की अंडू पांडू तुमचे मित्र आहेत, त्यांना पाहिजे का लोन?
हा त्यांना पाहिजे देता का? ते बी मासे पकडतात.
हा मग तुम्ही पण सर काहीतरी मोठा व्यवसाय करा, मी तुम्हा तिघांना पण लोन देते.
काय करा, ते लोनचं ते फोन लावायचं बंद करा आणि तुम्ही या माझ्यासोबत मासे खेकडे धरायला.
अहो सर, मी फायनान्स कंपनीतून बोलते हो. माझी क्रेडिट काय आहे? तुम्हाला अक्कल आहे का? मॅनर्स आहेत का? काय बोलताय?
लयच क्रेडिट आहे हो तुमचं. साधं जाळं देता येईना तुम्हाला आम्हाला म्हणून आमचं लय क्रेडिट.
ओके.
कायचं घंट्याचं क्रेडिट आहे हो तुमचं?
तुम्ही काय पागल आहेत का हो? तुमचं शिक्षण नसन झालं त्यामुळे असे बावळट सारखे बोलताय. खेकड्या मासेसाठी कोण लोन देत असतं का आणि कोण लोन घेत असतं का?
शिक्षण?
कुठून तुमच्या पागलचा मी नंबर शोधून काढला आणि तुम्हाला कॉल केला. चला ठेवा, नाहीये माझ्याकडे काय लोन वगैरे.
हा शिक्षण ऐका, माझ्या माझ्या शिक्षणावर जाऊ नका तुम्ही. माझं लय शिक्षण झालेलं आहे, पहिले नापास आहे मी.
हो ना, बरोबर की झालंय ना शिक्षण खेकडे मासे पकडायचं. ठेवा फोन.